चला मैत्रिणींनो, सर्वांचं स्वागत आहे आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज सकाळची कामं तुम्हाला तर काही दाखवता नाही आली आणि थोडंसं बाहेर जायचं होतं, त्याच्यामुळे आज बुधवारच्या बाजारात गेली नाही. आणि ते कालची पर्स होती आणि त्याला लेससुद्धा आणणं झाले नाही. मॅचिंग मिळते का नाही मिळत तो एक प्रश्नच आहे आता. पण म्हटलं तोपर्यंत काही नाही काही करावं. बघा आता सात बाय अकरा असं मी कापड घेतला आणि बऱ्याचदा असं होतं की फोम नाही किंवा काही नाही तर आपण त्या वस्तू रोज येतो करायच्या, पण घरीच काही ना काही आपण उपाय त्याच्यावर शोधला पाहिजे. त्याच्या शॉपिंग बॅगमध्ये टाकणार आहे. चला बघूया तर मला कसं शिवता येते. तर आज नवीन आयडिया कशी वाटते ते पण सांगा.
चला या पद्धतीने मी शिवून घेते. बघा आता हे दोन दोन कपडे आहे ना वर ठेवायचे, म्हणजे खाली अस्तरचं मध्ये हे आपलं ब्लाऊज पीसपासूनच शिवत आहे मी. आणि छान असं ब्लाऊज पीस होतं उरलेलं साडीमध्ये आलेलं, त्याच्यावर हे वर ठेवायचं आणि दोन्ही कापड आपले ते खाली ठेवायचे. सगळीकडे शिलाई मारायची, एक भाग उघडा ठेवायचा. असं केल्यामुळे कपड्याचे दोरे निघणार नाही, म्हणून मी ही पद्धत वापरते. वेगवेगळ्या पद्धतीने आपण हे शिवू शकतो. पण बघा असं मी सर्व काढून घेतलं फोल्ड, आणि तुम्ही पण तुमच्या पद्धतीने शिवू शकता. अशी फोल्ड पूर्ण एकसारखी केली की इथं राहिलेला भाग हा पण असा दाबून शिलाई मारून घेते. आणि नंतर मला थोडं सुचलं की याच्यावर मोती लावलेलं खूप छान दिसेल. आपल्याकडे माळी असतातच पडलेल्या, किंवा आपण लेस लावू शकतो आकारात छान, किंवा तुम्ही काळेमणीसुद्धा छान वाटले असते याच्यावर. अशा पद्धतीने मी लावून घेते. आणि हे लावण्यामध्ये बराचसा वेळ मला लागला, कारण हे थोडं वेळानं वेळ लागते अशा कामाला. पण नवीन कलेक्शनमध्ये आपली ॲड होईल आणि असं आवडलं मला, जसं आपल्याला आवडते.
मैत्रिणींनो, जे मी पिशवी करत होते त्याला बघा अशा पद्धतीने मोती तुम्हाला याच्यात कशी दिसतात, पण खूप छान दिसत आहे. आपल्या घरातच अशी मोती असतात किंवा तुम्ही एखादी लेस तुमच्या आवडीप्रमाणे लावू शकतो. म्हणजे कापड आपला जरी साधा असला ना, पण आपण आपल्या आवडीनं वेगवेगळे प्रकार असे बनवू शकतो. आणि ह्या गोष्टी आहे ना आपल्या मार्केटमधून अशा आपल्या हा हाताने शिवण्याचा शिवण्याचा जो आनंद असते ना तो मार्केटमध्ये नसतेच. आणि हे आपल्या मनाप्रमाणे आपण शिवू शकतो. आपल्याला जे स्टोन आवडले, जे मोती आवडले, जी लेस आवडली ती आपण लावू शकतो. एवढेच लावले कारण तुम्हाला मग आज हे काम पूर्ण झालं नसतं, बाकीचे नंतर शिवल्यावर लावून घेईल मी. आणि चला आता बघूया किती शिवणं होते तर.
आणि मध्येच मी म्हटलं चला घर आवरा, किंवा जेव्हा घरात पसार असते ना तेव्हाच अचानक कोणीतरी येते आणि मग शिवणकामाला परत बसते म्हटलं. आणि नंतर परत आपलं राहिलेलं चेन लावत आहे. चेन लावताना आहे ना मी आज अशी रनर याच्यातून काढून घेतलं, कारण रनर काढल्यानं चेन लावायला आपल्याला सोपी जाते फोल्ड वगैरे मारायला. पण आहे ना प्रश्न असते तो घालण्याचा, मलाही तोच प्रश्न वाटायचा, कारण त्याला थोडासा वेळ लागायचा आणि जायचीच नाही कधी कधी, तर मग खूप वेळ जायचा. पण आता काय केलं मी, एका साईडला असं आपण लावतो ना बघा बरोबर तुम्हाला वर दिसत नाही आहे, दुसऱ्या साईडचा आहे ना असा एक दोरा काढून घ्यायचा बाहेर, त्याच्यामुळं ते लवकर जाते. कारण एका साईडनं तर लवकर जायची आणि दुसऱ्या साईडनं जायचीच नाही, थोडासा वेळ तर लागेलच, पण तरी ह्या पद्धतीने जाते. करून बघा ना तुम्ही पण. आणि नंतर अशी चेन मी टाकून बरोबर दोन्ही भाग करून मग असे उलटून त्याला शिलाई मारून घेते. आणि एक कपडा मी दाखवला ना तुम्हाला दोरे दिसत असेल मणी लावण्याचे, याच्यावरसुद्धा एक कापड आपण लावू शकतो, पण मी काही लावला नाही कारण आता वेळ पण झाला होता आणि ही पर्स आतमधूनच राहणार आहे म्हणून मी राहू दिलं. खूप छान पर्स झालेले, वाटलंसुद्धा नव्हतं.
बघा मैत्रिणी, किती छान झाली आपली हँड पर्स. याच्यामध्ये आहे ना छान असा मोबाईल, पैसे सर्व बसू शकते आणि प्रत्येक मैत्रिणींना, प्रत्येक ताईला ही वस्तू तुम्हाला वाटते उपयोगाला येईलच. आणि हे मी संपूर्ण घरच्या वस्तूचा उपयोग केला, मनी लावले. आणि काल आहे ना मला खूप छान, नाही, काल नाही आली, थोड्या दिवसाच्या पहिलेच व्हिडिओला आलेली आहे. आणि इतकी छान कमेंट आली ते ताईची, म्हणजे मला पण असा छंद आहे, मी पण असं कोणाला गिफ्ट देते आणि सुरुवातीसुद्धा करून देते. तर इतकं छान वाटलं ना मला. बघा आपण आपले छंद जोपासले ना आपल्याला छान वाटतं, पण ते ताईची कमेंट आल्यामुळे कसं एक मैत्रीण आप मैत्रीण आपल्यासोबत बोलत आहे असं वाटलं. तुमचा जर कोणता छंद असेल तुम्ही माझ्यासोबत नक्की सांगा आणि एकमेकींना छान अशी साथ देऊ. छान वाटते बघा किती सुंदर झालेले मणी लावल्यामुळे. खूप मला तरी खूप आवडले. आणि मला आता हे एक नवीन पर्स झाली, मला आवडते अशा पर्सचं कलेक्शन माझ्याकडे भरपूर आहे आणि बऱ्याच अशा घरी हातानं तरी मी करत राहतेच, नवीन नवीन आयडिया जशा आल्या तशा. कालची आपली पर्स राहिली म्हणून ही बनवली. बघा मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते पण नक्की सांगा आणि आवडत असेल चॅनलला सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. ल- लवकरच घेऊन येते आपला पुढचा.